1 किलोच्या प्रमाणामध्ये मस्तपैकी खवा टाकून गाजरचा हलवा करणार आहोत. नमस्कार मंडळी, मी कांचन, Navmi's kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे गाजर घेतले होते, त्याचं वरचं साल काढून घेतलेलं आहे आणि गाजर डायरेक्ट मी कढाईमध्ये किसून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मी टाकणार आहे 1 वाटी तूप, पण मी हे तूप थोडं थोडं करून ॲड करणार आहे. आणि आता हा गाजर आपण खमंग असं भाजून घेणार आहोत. कंटिन्युअसली हलवायचं आहे आणि 5 ते 10 मिनिटं हे भाजून घेऊयात. एक 7 ते 8 मिनिटं गाजर मी व्यवस्थित तुपावर भाजून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये टाकत आहे 1 कप दूध. दूध थोडंसं गरम करून घेतलेलं होतं, त्यामध्ये मी टाकलेली होती 4 चमचे दुधावरची मलाई. मलाईने आपला हलवा छान क्रीमी होतो. आणि आता ह्या दुधामध्ये मी हलवा एक 5 ते 7 मिनिटं शिजवून घेणार आहे. दुधामध्ये हलवा व्यवस्थित शिजवून घेतला आहे, तुम्ही इथे बघू शकतात. छान मस्तपैकी साईडने तूप सुटत आहे. आणि ह्यामध्ये मी टाकत आहे आता 1 वाटी साखर. आम्ही थोडं कमी गोड खातो, तुम्हाला वाटलं तर तुम्ही जास्त पण इथे साखर वापरू शकतात. आणि हे व्यवस्थित मिक्स करणार आहे आणि अजून 4 ते 5 मिनिटं हलवा आपण शिजवून घेऊयात. तुम्ही आता बघू शकता साईडने मस्तपैकी तूप सुटत आहे. म्हणजे जो आपला हलवा आहे ना परफेक्ट असा शिजलेला आहे. अशाच प्रकारे जेव्हा तूप सुटायला लागतं ना तोच हलवा खाण्यासाठी टेस्टी लागतो. आता मी हे व्यवस्थित एकदा परत मिक्स करून घेणार आहे. आता ह्यामध्ये टाकणार आहे खवा. खवा नसेल तर तुम्ही नॉर्मल जे पेढे असतात ना ते सुद्धा क्रश करून इथे टाकू शकतात. ते मी इथे अर्धी वाटी खवा घेतलेला आहे, जो मी तोडून घेतला आहे. बाकीचा खवा वरतून वापरणार आहोत. आणि खवा टाकल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि एक 3 ते 4 मिनटं आता गाजरचा हलवा शेवटचा आपण शिजवून घेऊयात. हलवा इथे आपला तयार झाला आहे. आता मी काजू थोडेसे तुपावर फ्राय करून घेणार आहे आणि काढून घेणार. इथे मी काजू वापरत आहे, तुम्ही मनुके टाकू शकतात, त्याचबरोबर बदाम वापरू शकतात. तुमच्याकडे जे पण ड्रायफ्रुट्स अवेलेबल आहे ना ते वापरू शकतात. आता काजू व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत.
इथे आपला 1 किलोच्या प्रमाणामध्ये गाजरचा हलवा खाण्यासाठी रेडी झालेला आहे. रेसिपी साधी आणि सोपी आहे. गाजरचा हलवा आहे, बनवायला वेळ तर लागणारच आहे. तर तुमच्याकडे काही पार्टी असेल किंवा गेस्ट येणार असेल तर आधीच हलवा बनवून फ्रीजमध्ये ठेवा, लागेल तेव्हा फक्त गरम करून खाऊ शकतात. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारण आवडतं लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.